हॅलो, नमस्कार. Anu's homeमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता मी ना कॉफी पिते. आत्ता आले, जरा कॉफी बनवायला ठेवते आणि कॉफी घेते. मनोहरला पण विचारते, मनोहर तू कॉफी घेणार आहेस? कॉफी तुला पण पाहिजे ना? आमच्या दोघांसाठी आता कॉफी बनवते. आणि हा मी आणलेला आहे पपई. तर पपई कापते आणि कॉफी घेते. खूप सर्दी झाली, खूप म्हणजे खूप सर्दी झाली. कसं काम केलं ते मलाच माहिती आहे. तर त्याने ना डोकं वगैरे खूप जड झालं. पहिला मी मस्तपैकी गरमागरम स्ट्रॉंग अशी कॉफी घेते. पपई कापते. केळी पण घेणार होती, पण केळी एवढ्यासाठीच नाही घेतलं, खूप सर्दी झाली, केळं खाऊ शकत नाही, पपई खाऊ शकते सर्दीमध्ये. कट करून घेते. असं वाटतंय कच्चा आहे, इथे कच्चा आहे, इथे कच्चा आहे, इथे पिकलेला आहे. काय करू समजत नाही, कापू की नको कापू. उद्या कापते. बरोबर नाही, म्हणजे इथे पिकलेला म्हणजे कच्चा आहे, पिकलेला नाही पूर्ण. इथे आहे. त्याला बोलली होती की आता खाऊ शकतो असं रे, पण ये लेके जाऊ बोलला आणि बघा नाही खाऊ शकत. उद्या कापूया. दुपारी मनोहर गेलेला नंदेकडे, तो नंदेकडे गेलेला म्हणजे त्याच्या बहिणीकडे गेला, ताईकडे. भाजी, बटाट्याची भाजी आहे आणि घावणे. त्यातले तीन घावणे आयुषने खाल्ले, आयुष नाही गेला, फक्त मनोहर जाऊन आला. त्यातला एक घावणा मला टेस्टसाठी ठेवला त्याने, टेस्ट करते. छान झाला, पण मी आता खाणार नाही, मनोहरलाच देते. कारण का मी जिकडे गेली ना त्या क्लायंटनी मला दिलेला समोसा, समोसा आणि चहा आता निघता निघता, त्यामुळे मला आता हे खायची इच्छा नाही आहे, मनोहरलाच देते.
खूप सर्दी झाली. मस्त गरम गरम आता कॉफी पिते आणि चेंज करते. बघूया जेवणाचं काय करायचं आहे ते. आयुषला पण ॲक्च्युली तब आयुषची तब्येत बरोबर नाही आहे, त्याचं पण पोट वगैरे खराब झालं आहे, तरी पण तो गेला आहे मेडिकलमध्ये. तर तो बोलला की मम्मी जास्त काही बनवू नको, खिचडीच बनव. आणि ते पण येल ती मुगाच्या डाळीची खिचडी बनवतात ना मऊवाली, लहान मुलांना बनवतात, तशी त्याला खिचडी पाहिजे आहे. बघूया पहिला त्याला परत एकदा कॉल करेल की कसं वाटतंय. लवकर तर यायला सांगितलं आणि तो मला दिवसभर भेटलाच नाही. मी गेली तेव्हा तो मी अकरा वाजता साडे दहा वाजता गेली तर तो मला भेटला नाही आणि सात वाजता तो निघून गेला होता. तर आता आला ती त्याला फोन करून विचारते की काय खायचं म्हणून, परत एकदा विचारते ना, नुसतं मऊ खिचडी बघूया बघूया काय अजून मला काय ठरलं नाही. पहिला मी मी माझं मला डोकं चालत नाही, पहिला मी मस्तपैकी गरम आहे कॉफी तोपर्यंत पिते. एक मनोहरला एक मला. इथे मी ना आयुषला फोन केला, त्याला खिचडीच पाहिजे आहे. इथे जराशी मुगाची डाळ आहे ही घालते. आणि याच्यामध्ये ना माझ्याकडे गावठी तांदूळ आहेत, गावचे, माझ्या मैत्रिणीने दिलेले गावचे तांदूळ आहेत, तर ते मी याच्यामध्ये थोडेसे घालणार आहे. आणि काय नाही, एकदम साधी सिंपल खिचडी बनवणार आहे. फक्त एक कांदा टोमॅटो असंच करून राई जिऱ्यावरती तुपाची फोडणी घालणार आहे. आणि याच्यामध्ये मी ना सकाळी जाताना भाजी बनवलेली वांगे बटाट्याची भाजी, ती थोडीशी गरम करायला ठेवले, दिसते याच्यात ती वांगे बटाट्याची भाजी ती आता गरम, म्हणजे आम्ही दोघं खाऊ शकतो मनोहर आणि मी. आणि मी आता जास्त काही बनवत नाही आहे, चला मला पण हलकं फुलकं होऊन जाईल, आम्हाला पण खिचडी एकदम एकच. आणि आयुषला, आयुष झालं काय, त्याने ना कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं ना की तो गेला मित्रांबरोबर बाहेर जेवायला वगैरे, तर तिकडे सगळं अचडपचड त्याने खाल्लं, तर त्याचा तुला तो आज त्रास झालेला आहे. त्यामुळे आज त्याला ना खा खा खाल्लं काल चांगलं एवढं, हे खा ते खा, आणि आज खिचडीवरती आलाय, म्हणून आज खिचडीचा बेत. आणि सकाळी तर ही लोकं जेवायला नव्हतेच, म्हणजे आयुषने पण मग आत्याकडनं खाऊन आले तेच खाल्ले, आणि मग मी मी तर जेवायला नव्हती घरी, आणि मनोहर गेला होता तिच्या बहिणीकडे ना, मग तो तिकडेच जेवला. तर आता मी इथे खिचडीची वगैरे तयार करते आणि खिचडी फोडणीला घालून घेते. फक्त साधी सिंपल करणार आहे. मुगाची डाळ आणि गावठी तांदूळ घेतलेले आहे, कांदा टोमॅटो दाखवते. मस्त गरगरीत अशी पिवळी खिचडी बनवणार आहे आणि एकात दुसरी हिरवी मिरची घालणार आहे. खूप जबरदस्त सर्दी झाली एकदम, डोकं पण दुखतंय आणि नाक पण खूप चांगलंच गळतंय. केव्हा तरी असं हलकं फुलकं पण खावं ना, खिचडी वगैरे, नुसताच डाळ भात, मस्तपैकी तुपाची धार त्याच्यावरती, छान वाटतं केव्हा तरी असं पण खायला. नेहमीच काय ते मसालेदार आणि तळलेलं. <laughs> आता हे माझ्यावरती आलंय ना म्हणून मी बोलते, नाही तर मी पण तेच करते की नाही. तुम्ही वगैरे कधी बनवता का अशी खिचडी वगैरे किंवा काय, नुसताच डाळ भात, त्याच्याबरोबर पापड, लोणचं? माझ्या घरात तो होत असतो आणि कामावर ना आल्याच्या नंतर तर होतच होतं, तो बेत असतोच खिचडीचा, डाळ भातीचा, डाळ भाताचा. मस्त बनवली भाजी, सकाळी बनवली वांगा बटाट्याची भाजी, मस्त छान झालेली. आता मोठा कुकर ठेवते, कढीपत्ता, दोन मिरच्या, परत हे आपल्या जागेवरती जाऊ देते. मस्त तुपाशी खमंग फोडणी देते.
खिचडी झाल्याच्या नंतर ना त्याच्यावर पण तूप खायला मजा येते ना, मस्त लागते ना. खिचडी झाल्याच्या नंतर मी पण दाखवेल की मी मस्त भरपूर अशी ना खिचडीवरती तूप घेणार आहे. तर फोडणीला फक्त चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि मिरची घेतली, ती घालते. त्याच्या अगोदर मी जिरा घालते याच्यात, फक्त जिरा, मिरची आणि लसूण, कढीपत्ता, हळद, कांदा आणि आता टोमॅटो घालते आणि चांगला मस्तपैकी पहिला तेलामध्ये परतून घेते. विचार केलेला बटाटा घालायचा, पण बटाट्याने परत गॅस होतो ना, म्हणून बटाटा नाही घालणार. या सर्दीमुळे ना मला सारखं हात धुवायला लागतोय. डाळ आणि तांदूळ घालते आता. मी जास्त काही घाट नाही जेवणाचं वगैरे ना, त्यामुळे मी तुमच्याशी बोलत बोलत मी खिचडी बनवून घेते. आता काय मला नंतर व्हॉइस वगैरे द्यायची गरज नाही लागणार ना, ते एक माझं काम वाचेल. आता काय होईल, सकाळ व्हॉइस ओव्हर देताना सारखं असं करायला लागतंय मला. सॉरी. मस्त तुपाचा सुगंध येतोय, अजून नाक माझं साबूत आहे, सुगंध येतोय तुपाचा आणि फोडणीचा पण छान मस्त वास येतोय. पाणी घालते, मऊ बनवायची आहे ना, पातळ बनवायची तर जास्त पाणी घालते.
चवीप्रमाणे मीठ. आणि मस्तपैकी ह्याच्याबरोबर आयुष दही खाईल, त्याला केव्हाही दही द्या चालतं, तो खिचडीवर दही खाईल. आम्ही दुपारची भाजी उरलेली आहे ना, ती आम्ही दोघंजणं खाऊ. पापड वगैरे काय तळणार नाही आहे, पण तळणार नाही मी, पण ते पण उडदाचे पापड. पहिला चांगली खळखळून उकळी होऊ दे त्याला, नंतर मग मी कुकरचं झाकण लावेल. तोपर्यंत जरा बाहेर बसते, खूप सर्दीने त्रास होतोय मला. मस्त छान अशी उकळी आलेली आहे आता. त्याला मी झाकण मारून घेते, झाकण लावून घेते आणि दोन तीन शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत मी बाहेर बसून डाळिंब सोलते. आलं किचनमध्ये, शिट्ट्या झालेल्या आहेत पण अजून हवा गेलेली नाही आहे. सांग दाखवते मग तुम्हाला मी की भात कसा झाला, म्हणजे खिचडी कशी झाली. एकदम साधी साधीच केलेली आहे, खूप तामझाम नाही केलेली आहे काय, त्यामुळे आजची काही खास रेसिपी नाही आहे. आणि असं पण सांगू शकत नाही की मस्तपैकी चमचमीत खिचडी केलेली आहे किंवा वांगा बटाटा घालून खिचडी केलेली आहे, सगळ्या भाज्या घालून खिचडी केलेली आहे. साधी सिंपल मुगाची खिचडी केलेली आहे. हवा जाऊ देत. कोथिंबीर पाण्यात घालते, छान वाटत ना लाल लाल, राहत नाही, जरा कमी करते. त्याचा ज्यूस येतो ना, इतकं छान लागतं, इतकं टेस्टी लागते ज्यूस त्याचा. ठेवून देते आता, बस झालं, जास्त नाही खायचं, जास्त खाल्ल्याने जास्त रक्त वाढेल म्हणून जास्त नाही खायचं.
गरीब खिचडी झाले आणि आधी तुपाची धार, तुपाची धार नाही, तूप. ह्याचं वरचं ना जे पातळ तूप असेल ते संपलेलं आहे, म्हणून त्यामुळे खाली घट्ट राहिलं आहे. मस्त छान मस्त खिचडी दिसते. छान आहे की नाही खिचडी? तुमच्याकडे अशी खिचडी बनते की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही दुपारची भाजी वांग्या बटाट्याची खिचडी. मस्त खिचडीचा बेत झालेला आहे. मस्त खिचडीचा बेत झालेला आहे. आता मस्त गरमागरम खिचडी खाऊन घेऊया. आणि आत्ताचा ब्लॉग मी इथेच थांबवते. परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. चला, तुम्ही काय जेवण केलंय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी पण गरमागरम मस्तपैकी खिचडी खाऊन घेते.